बी कॉम्प्लेक्स खूप जणांनी बरेच वेळेला ऐकलेलं पण असतात. कॉम्प्लेक्स म्हणजे जसं आपल्याकडं कॅल्शियम कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे एका एका ह्याच्यामध्ये खूप सारे घटक तयार करून होतं ते कॉम्प्लेक्स. तसंच हे व्हिटॅमिनचं व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आहे. आता व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स म्हणजे काय नक्की? नैसर्गिक आणि जरुरी न्यूट्री न्यूट्रिएंट याच्यामध्ये असतात. आमच्या आपल्या शरीरामध्ये तेरा प्रकारचे व्हिटॅमिन असतात. व्हिटॅमिन बी व्हिटॅमिन आपले शरीर बनवत नाही, म्हणून ते आपल्याला बाहेरून घेणे गरजेचे असते. मग ते तुमच्या आहारातून घ्या, सप्लिमेंट रूपात घ्या किंवा खूप डेफिशियन्सी असेल तर औषध रूपामध्ये ते घ्या. मिनरल आणि व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन सी हे शरीरात साठून राहत नाही, त्याच्यामुळे जर त्याची कमतरता आहे तर तुम्हाला ते बाहेरून घेणं गरजेचं असतं. आता आपण बघूयात की व्हिटॅमिन बी ट्वेल्व मध्ये कुठले कुठले व्हिटॅमिन्स आहेत. यामध्ये vitamin B one, B two, B three, B five, B six, B seven, B nine आणि बी ट्वेल्व असे व्हिटॅमिन याच्यामध्ये आहेत. आता याची जर कमतरता असेल तर आपल्या शरीरामध्ये काय काय त्याचे दुष्परिणाम दिसतात. तर पहिलं तर एक की आपली त्वचा पिवळी पडते, वारंवार तोंड येतं, जीभ लाल होते. बघा, तोंड आल्यानंतर बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या वगैरे डॉक्टर लोक देतात. भूक कमी होते, आळस येते, सुस्ती येते आपल्याला, म्हणजे असं फक्त बिनकामाचं सुस्ती येते, दम लागतो, डोकं दुखतं. आपला याची कमी असेल तर आपल्या हृदयावरती सुद्धा त्याचा दुष्परिणाम पुढे जाऊन दिसून येतो. आता आपण बघूयात की आपल्या बी कॉम्प्लेक्स घेतल्यामुळे आपल्या शरीरात त्याचे काय काय फायदे होतात. प्रतिकार शक्ती वाढते. आपले प्रिय हृदय हे हेल्दी ठेवण्यासाठी बी कॉम्प्लेक्सचा खूप मोठा हातभार आहे. मेंदूचे कार्य सुरळीत करण्यासाठी बी कॉम्प्लेक्सची गरज असते. हे ॲनिमिया ॲनिमिया ज्यांना होतो किंवा ज्यांचं हिमोग्लोबिन कमी असतं, रक्त कमी असतं, अशा लोकांमध्ये हे लाल पेशी तयार करून ॲनिमिया दूर करण्यासाठी पण हे उपयोगामध्ये येतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरामध्ये सर्व व्हिटॅमिन आपल्या शरीरात योग्य प्रमाणात असेल तर ते आपल्या शरीरातल्या सगळ्या अवयवांना ऑक्सिजन पुरवण्यासाठी किंवा ते योग्य ठेवण्यासाठी काम करतं. आपली पचन संस्था ते सुधारतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्व मुळे आपले अपचन दूर होते, लिव्हर चांगले राहते, मायग्रेन डोकेदुखी असेल तर ते सुद्धा कमी करण्यासाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व काम करतं. याच्यातील व्हिटॅमिन बी वन आणि बी टू पाळी अगोदर होणारा त्रास कमी करते, म्हणजे प्रीमेन्स्ट्रुअल सिंड्रोमची जे लक्षणं असतात ते सुद्धा ह्यांनी कमी करतो. आता हार्मोन्स मध्ये जे एक्स्ट्रोजन नावाचा घटक असतो त्याला तो तो व्यवस्थित ठेवण्यासाठी व्हिटॅमिन बी खूप मदत करतं. आता हे झाले व्हिटॅमिन बी ट्वेल्व ची कमी असेल तर काय त्रास होतो आणि त्याच्या घेतल्यानंतर कुठल्या कुठल्या त्रासांवर ते काम करतं. आता आपलं जर मोदी केअरचं आहे तर मोदी केअरचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व फक्त व्हिटॅमिन त्याच्यात बीचा ती श्रेणी नाहीये. त्याच्यामध्ये अजूनही काही नैसर्गिक घटक टाकलेले आहेत त्याच्या व्यतिरिक्त. आता ते बघूयात. पहिलं काय आहे, अल्फा लफा लिव्हचं एक्स्ट्रॅक्ट, म्हणजे त्या पानांचं सत्व त्याच्यामध्ये आहे. हे कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत करते आणि आपली त्वचा आणि केसांना पण मजबूत करायचं काम हे एक्स्ट्रॅक्ट करतं. दुसरं आहे व्हीट ग्रास एक्स्ट्रॅक्ट. शरीरात अँटी एजिंग प्रॉपर्टी भरपूर प्रमाणात साठवून ठेवते. अँटी एजिंग प्रॉपर्टी म्हणजे जसं आपलं वय वगैरे वाढतं, काय त्याच्या शरीरावरती दुष्परिणाम वगैरे होऊ नयेत म्हणून ते सुद्धा आपल्याला कंट्रोल करायचं काम करतं. तिसरं आहे मोरिंगा लीव्स एक्स्ट्रॅक्ट. मोरिंगा म्हणजे आजकाल तर सगळ्यांना प्रचलितच आहे. मोरिंगा म्हणजे काय, ते काय त्याचं काय काम आहे की अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी त्याच्यात आहे. त्याच्यामुळे शरीराच्या आतमध्ये जर आपल्याला कुठे सुजन वगैरे असेल तर ते कमी करण्यासाठी मोरिंगा लीव्स एक्स्ट्रॅक्टचं त्याच्यावर काम करतं. चौथं आहे स्पिरुलिना. आता स्पिरुलिना तर आपल्याला माहिती आहे किती पॉवरफुल ते प्रोटीनचा सोर्स आहे किंवा पॉवरफुल एक त्याला अन्न पण बोललं जातं. ते सुद्धा मोदी केअरनी याच्यामध्ये घातलेलं आहे. तर ते काय करतं, शुगर लेवल कमी करण्याचं काम करतं आणि अलर्जी पासून आपला बचाव करतं. बरोबर. आता पाचवा आहे बीटरूट. आता बीटरूट तर सगळ्यांनाच माहिती आहे की बीट खाण्याचे काय फायदे आहेत. ते सुद्धा आपल्या व्हिटॅमिन बी ट्वेल्व कॉम्प्लेक्स मध्ये ऍड केलेलं आहे. ते इम्युनिटी वाढवतं आपलं. दुसरं आहे शिल्टेक मशरूम एक्स्ट्रॅक्ट आहे. हे हात मजबूत ठेवण्यासाठी काम करतं. अशा हे सहा गोष्टी आणि आठ व्हिटॅमिन यांच्यामध्ये सहा नैसर्गिक घटक असल्यामुळे आपले व्हिटॅमिन हे फक्त बी ट्वेल्व न राहता ते कॉम्प्लेक्स म्हणून वेगळे पण त्याचं जाणवतं. आणि याचं सेवन नियमित, लक्षणं थोडीफार दिसत असतील तर घ्यायला चालू करा किंवा पुढे जाऊन त्याची लक्षणं दिसू नयेत, आजारपणामध्ये ते कन्वर्ट होऊ नये म्हणून तुम्ही घ्यायला चालू करा. आणि आपलं जे व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स मोदी केअरने आपल्यासाठी एवढं छान प्रमाणात आणलेलं आहे त्याचं आपण प्रमोशन पण करूयात आणि ते घ्यायला पण चालू करूयात. आता हे कसं घ्यायचंय तर एक गोळी रोज नाश्त्यानंतर घ्यायची आहे. तर हे असं कॉम्प्लेक्सची माहिती माझ्याकडून एवढी झाली. वैशाली.